ब्राह्मण विद्यार्थ्याच्या गळ्यातील जानवे काढल्याने ब्राह्मण आक्रमक. द्राव दावणगिरी, बिदर, शिमोगा, धारवाडसह राज्यातील विविध ठिकाणी सीईटी परीक्षेच्या वेळी ब्राह्मण विद्यार्थ्याच्या गळ्यातून जानवे काढावयास लावल्याने त्या अधिकाऱ्यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. तसेच जबाबदार अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी शहरातील ब्राह्मण समाजातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. बेळगाव शहरातील ब्राह्मण समाजातर्फे कृष्ण मठाचे श्रीनिवास होन्नीदीप आचार्य, जिल्हा ब्राह्मण समाज ट्रस्टचे अध्यक्ष Ram Bhandari, advocate S M Kulkarni, R S Mutalik आदींच्या नेतृत्वाखाली आज सोमवारी सकाळी कन्नड साहित्य भवन येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चामध्ये विश्व हिंदू परिषद तसेच दक्षिणचे आमदार अभय पाटील, बेळगाव शहर परिसरातील विविध ब्राह्मण व हिंदू संघटनांसह ब्राह्मण समाजाचे शेकडो स्त्री पुरुष सहभागी झाले होते. सदर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय आवारात पोहोचताच उपस्थित ब्राह्मण बंधू भगिनींनी जोरदार निदर्शने करून परिसर दणाणून सोडला. दावणगिरी, शिमोगा, बिदर, धारवाडसह राज्यातील विविध ठिकाणी परीक्षेच्या वेळी ब्राह्मण विद्यार्थ्यांच्या गळ्यातून जानवे काढण्याच्या कृतीबद्दल यावेळी सरकारच्या धिक्काराच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांना जानवे काढावयास लावणाऱ्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ब्राह्मण समुदायाच्या मोर्चाच्या आगमनाची वर्दी मिळताच जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन स्वतःहून जातीने मोर्चाला सामोरे सामोरे गेले. त्यावेळी श्रीनिवास होन्नीदीप आचार्य, आमदार Abhay Patil, Ram Bhandare, advocate S M Kulkarni आदींनी हा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. निवेदनाचा स्वीकार करून जिल्हाधिकारी रोशन यांनी योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. जानवे काढावयास लावणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा येत्या काळात राज्यव्यापी उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
ಶನಿವಾರ ಕತ್ತರಿಸಿದ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ
ಜೈ ಪರಶುರಾಮ್, ಜೈ ಪರಶುರಾಮ್, ಜೈ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್, ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್.
ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ. ಬ್ರಾಹ್ಮಣ ವಿರೋಧಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್.
ಜನವಾರ ಉಳಿಸಿ, ಬ್ರಾಹ್ಮಣ ಉಳಿಸಿ, ಜನವಾರ ಉಳಿಸಿ, ಜನವಾರ ಉಳಿಸಿ, ಜನವಾರ ಉಳಿಸಿ, ಧರ್ಮ ರಕ್ಷತಿ, ಧರ್ಮ ರಕ್ಷತಿ, ಧರ್ಮ ರಕ್ಷತಿ, ಧರ್ಮ ರಕ್ಷತಿ.
ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಕಚೇರಿಯ ಹತ್ತಿರ ನಾವೆಲ್ಲ ಬಂದು ಸೇರಿದ್ದೇವೆ.
शिमोगामध्ये सीईटी परीक्षेच्या वेळेला आमच्या ब्राह्मण मुलांना एक चार पाच दोरे असतात, पवित्र धागा म्हणून, जानवं म्हणून त्याचा उपयोग केला जातो ब्राह्मण समाजामध्ये
ನಮ್ಮ ಜನಿವಾರ ಅಂತಂದ್ರೆ ಸುಮ್ಮನೆ ಏನೋ ದಾರ ಅಂತ ತಿಳ್ಕೋಬಾರದು. ಇದರಲ್ಲಿ ಶ್ರೀಮಂತದ ದಿವ್ಯವಾದ ತೇಜಸ್ಸಿದೆ. ಅದನ್ನು ಹಿಡಿದುಕೊಂಡು ಯಾರನ್ನಾದರೂ ಕೂಡ ತಪ್ಪಿಸಿದರೆ ಅವನು ನಿರ್ನಾಮವಾಗಿ ಹೋಗಿಬಿಡ್ತಾನೆ.
आणि त्याचा काहीही संबंध नाही.
ಅದರಿಂದ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚು ಅದರ ಬಗ್ಗೆ ತಾತ್ಸಾರ ಭಾವವನ್ನು ಕಾಣದೆ ಪರೀಕ್ಷೆಗಳನ್ನು ಬೇಕಾದಷ್ಟು ನಡೆಸಲಿ, ಜನಿವಾರವನ್ನು ತೆಗೆಸೇ ಪರೀಕ್ಷೆ ನಡೆಸಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಹುನ್ನಾರ ಏಕೆ?
एअरपोर्ट वर ते मोठमोठ्या सेक्युरिटीमध्ये कधी जानवाबद्दल कधी ऑब्जेक्शन काढलेलं नाही आहे आणि एका फडतूस परीक्षेसाठी ते ब्राह्मण समाजातील मुलांना हे जानवं काढा, हे चालणार नाही असा आदेश देणारे कोणीतरी मूर्ख लोक ते त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे काही लोकांनी आपलं जानवं त्यांच्या हातात दिलं आणि त्यांनी ते उचलून कचऱ्यात टाकलेलं आहे.
ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಜನಿವಾರದ ಕೊರಳಿ ಹಾಕಿರತಕ್ಕಂಥ ಜನಿವಾರಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ಅಂತಂದ್ರೆ ಇದನ್ನು ನಾವು ಪ್ರತಿಭಟಿಸಲು ನಾವು ಬರಬಾರದು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ಪ್ರತಿಭಟಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ನಡೆದಿರತಕ್ಕಂತಹ ಘಟನೆ ನಾವು ಪ್ರತಿಭಟಿಸುವ ಉದ್ದೇಶ ಏನಂತಂದ್ರೆ, ಮುಖ್ಯವಾಗಿ ಸರ್ಕಾರ ಎಚ್ಚೆತ್ತುಕೊಳ್ಬೇಕು.
ते त्याचा अपमान.
ಇದು ಏನೋ ಒಂದು ನಡೆದ
आणि ब्राह्मण लोकांच्या मध्ये जानवं म्हणजे अत्यंत पवित्र वस्तू आहे आणि त्या वस्तूचं पालन आम्ही फार अत्यंत प्रमाणे प्रामाणिकप्रमाणे करतो.
ಕಡೆ ನಡೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಘಟನೆ ಅಂತ ನಾವು ಭಾವಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದು ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ ಇದು ಎಚ್ಚೆತ್ತುಕೊಳ್ಬೇಕು. ಸರ್ಕಾರ ಎನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ಏನೊಂದು ಆ ನಾನಾ ವಿಧ ಬ್ರಾಹ್ಮಣರ ಮೇಲೆ ದೌರ್ಜನ್ಯ ನಡೀತಾ ಇದೆ, ಇದು ನಿಲ್ಲಬೇಕು.
आणि आमचा समाज म्हणजे कधी पण संविधानचं रक्षण करणारी माणसं, या देशाचं चांगलं व्हावं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही चालणारी आमची सर्व ही लोक आणि अशा लोकांना विनाकारण त्रास देऊन एक प्रकारे त्यांनी अपमान केलेला आहे, पूर्ण समाजाचा अपमान केलेला आहे.
ಇದನ್ನು ಅವಶ್ಯವಾಗಿ ಖಂಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮತ್ತೆ ಏನು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಈ ಒಂದು ಸಿಇಟಿ ಪರೀಕ್ಷೆಯನ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇರ್ತಾರೆ, ಇವರ ಒಂದು ನಾನಾ ವಿಧವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ನಿಯಮಗಳಿಂದ ಇಂತಹ ಒಂದು ನಾನಾ ವಿಧವಾದ ಉಪಕ್ರಮಗಳು ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜದ ಮೇಲೆ ಕಂಡು ಬರ್ತಾ ಇದೆ.
तर सरकारशी मागणी एवढंच आहे की असा तुम्ही काहीतरी कायदा करा की बाबा प्रत्येक वेळेला ब्राह्मण लोकांच्यावरती अन्याय करावा, कोणीही यावं, काहीही बोलावं, कोणीही त्याला शिव्या देऊन जावं.
ಆದ್ರಿಂದ ಇದನ್ನು ಪ್ರತಿಭಟಿಸಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ, ನಾವು ಪ್ರತಿಭಟಿಸ್ತಾ ಉದ್ದೇಶ, ನಮ್ಮ ಮುಖ್ಯ ಏನು ಅಭಿಪ್ರಾಯ ಅಂತಂದ್ರೆ, ಆ ಅಧಿಕಾರಿಗಳಿದ್ದಾರೆ, ಅವರನ್ನ ಸರಿಯಾದ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು ಅಂತ ಅನ್ನೋದು ನಮ್ಮ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ ಆಗಿದೆ.
आणि ब्राह्मण लोक एक शांतिप्रिय लोक असल्या कारणाने कधी पण शांतता दृष्टीने शांतता बाळगावी या दृष्टिकोनातून कधीही दंगा केलेला नाही आहे त्या लोकांनी आणि प्रामाणिकपणे सरकारला आपलं मत मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
ಆದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ದಿವ್ಯವಾದ ಬ್ರಹ್ಮ ತೇಜಸ್ಸಿಗೆ ಇವತ್ತಿನೂ ಕೂಡ ಯಾರು ಕೂಡ ಅಪಚಾರ ಮಾಡಬಾರದು. ಇನ್ನು ಎಂದಿಗೂ ಕೂಡ ಬ್ರಾಹ್ಮಣರು ಅಂತಂತಂದ್ರೆ ಅವರು ತುಳಿಯುವ ಜಾತಿ ಅಂತ ಧರ್ಮವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಮೆಟ್ಟಿ ನಿಲ್ಲುವಂತಹ ಸಾಮರ್ಥ್ಯ ನಮಗಿದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ನಾವು ದೊಡ್ಡ ಪ್ರದರ್ಶನವನ್ನ ನಾವು ಇವತ್ತು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
तर अशा समाजाला सर्वांनी मिळून पाठिंबा देणं आणि सरकारपाशी या घटनेचा आम्ही निषेध करतोय आणि या निषेधानंतर योग्य ती पावलं सरकारने उचलावी अशी आमची अपेक्षा आहे.
ಆದ್ರಿಂದ ನಾವು ಬಂಧುಗಳಲ್ಲಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇವೆ, ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮನವಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾವು.
त्या पद्धतीनं काल दोन घटना घडलेल्या आहेत. जे कॉलेज मुलांचे, जे एक्झामच्या मुलांना अ, जनिवार काढून आणि काहीकडे तर त्याला कात्री लावून काढण्याचा प्रयत्न झालेला आहे, ते मी खंडन करतो. आणि सरकार जर गा- या विषयावरती गंभीर अ, जर कारवाई करायची असेल तर जे कोण कोण केले त्यांना क्रिमिनल केस यांच्यावरती हे करून आणि त्यांना अरेस्ट केलं पाहिजे आणि त्यानंतर बाकीचे कारवाई केलं पाहिजे. तर हे न करता फक्त त्यांना सस्पेंड करणं नाही तर ट्रान्सफर करणं हा चुकीचा आहे आणि त्यांना अरेस्ट केलं पाहिजे, हे आपलं डिमांड आहे. आणि यानंतर या पद्धतीनं जर कोणी करायचं जर काम करायचं झालं तर सरकार कारवाई केली नंतर हिंदू समाज त्याच्यावरती कारवाई करेल असं मी आज इशारा देऊ शकतो.
ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅನಿವಾರ್ಯ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜ ಬಂದು ಬಂದು ಒದಗಿದೆ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ಏನನ್ನೋ ತಿರಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು, ಏನನ್ನೋ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕೊರಳಿನ ಜನಿವಾರಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ಅಂತಂದ್ರೆ ನಾವು ಪ್ರತಿಭಟಿಸದೆ ಕೂಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜದ ಬಂಧುಗಳಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾವು ಇವತ್ತು ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಕಚೇರಿಯವರ ಹತ್ತಿರ ನಾವೆಲ್ಲ ಬಂದು ಸೇರಿದ್ದೇವೆ.